नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उत्तर भारतामध्ये म्हणजे पंजाब, हरियाणा, राजस्थान व यू पीमध्ये नाश्त्याचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा हा चना डाळीचा पराठा खायला ना ढाब्यावरच्या पराठ्याला सुद्धा मागे टाकणारा असा एकदम मस्त सॉफ्ट मऊ असा पराठा बनवतात चना डाळीचा. त्याच्यासाठी आपल्याला डाळ लाग-, लागणार आहे. तर इथं मी एक वाटी डाळ दोन तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, छान अशी भिजलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि याला गरम पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता पहा, इथं मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. गरम पाणी असेल तेव्हा डाळ घालायची. डाळ घालून झाली की याला छान हलवून घेऊता आणि अर्धवट झाकण झाकून आपल्याला याला शिजवायला ठेवायचं आहे. थंड पाण्यामध्ये डाळ घालायची नाही, अशी जरी घातली ना तरी उकडते, कुकरला लावण्याची गरज नाही. तर आता अर्धवट झाकण झाकून आपण असंच ठेवून दिलेलं आहे. इथं आपण पीठ मळायला घेऊता. तर पहा, दोन कप पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अगदी पाऊण चमच मीठ घालायचं आहे. थोडीशी मी ओवा हातावर हा चोळून घातलेला आहे. छान असं मिसळून घ्यायचं. हवं तर तुम्ही तेलसुद्धा याच्यामध्ये एक माप घालू शकता. सर्व घालून झालं, छान असं हलवून याला मिसळून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. सुरुवातीलाच एकदम पातळ पीठ करायचं नाही, घट्टसर पीठ ठेवायचं आहे आणि नंतर याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पहा, एकदम घट्टसर आपण याला मळून घेतलेलं आहे. सैलसर मळायचं नाही, कारण थोड्या वेळाच्या नंतर हे आपण परत मळवू ना तर एकदम छान आणि सॉफ्ट आपल्याला पीठ मिळतं. तर असं पीठ मळून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपली डाळसुद्धा छान उकडते. डाळीला ह्या शिजायला वेळ लागत नाही, एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये शिजून होते. खूप आपल्याला शिजून जाऊ द्यायची नाही. पहा, या पद्धतीने शिजली पाहिजेत. आता काय करू, तर त्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. असं गाळायचं आणि त्या खाल्ल्या पाण्याची ना मस्त अशी झणझणीत आमटीसुद्धा होऊ शकते. आता आपल्याला काय करायचं आहे, डाळ छान कोरडी झाली, एका मिक्सरच्या भांड्यामध्येही घालून घ्यायची आहे आणि मिक्सरचं भांडं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हवं तर इथं तुम्ही मिरचीसुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ शकता, मी घातली नाही, याचंच पेस्ट करून घेतलेलं आहे. एकदम बारीक केलं ना तरी स्टफिंगमध्ये बाहेर येणार नाही, छान बसतं. आता मी बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याला फोडणी द्यायची आहे. तर पहा, याच्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे दोन माप. त्याच्यानंतर आपल्याला जिरं मोहरी पाऊण पाऊण चमच दोन्हीही घालून घ्यायची. थोडीशी तडतडायला लागले तर त्याच्यामध्ये मिरची अशा मी कट करून घेतल्यात, एकदम बारीक कट करायच्या म्हणजे पराठा हा फुटणार नाही. तर इथं तीन ते चार मी मिरच्या घालून घेतल्यात.
त्याच्यानंतर अर्धा चमच मिरची पावडरसुद्धा मी घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तर अर्धा चमच मी इतकं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि चांगलं याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मसाले कोणतेही घालू शकता, जे तुम्हाला मसाला आवडतो ते घातल्या तरीही चालेल. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हळद घालून सुद्धा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे सर्व झालं की आपण जी डाळ बारीक करून ठेवली होती ना बाजूला पेस्ट करून, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम ओलसरपणा हिला राहिला नाही, छान अशी कोरडी ही पेस्ट झालेली आहे डाळीची, जे आपण करून घेतली होती ना चना डाळ शिजवून ती. आता याला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून मसाला हा व्यवस्थित असा सर्व भागाला लागला जातो. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा सर्व भागाला हा मसाला लागला गेलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक झाकण झाकून ठेवायचं, गॅस एकदम मंद आचेवर करायचा आणि दोन मिनिट छान अशी वाफ काढून घ्यायची दणदणीत. दोन मिनिटाच्या नंतर छान अशी वाफ निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त हा मसाला सर्व भागाला व्यवस्थित लागला आहे. आता आपल्याला काय करायचं, याला छान थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच पराठा करायला घ्यायचा आहे. हा पराठा ना चवीला जेवढा छान लागतो तेवढंच करायला सोपं आहे, शिवाय टिकतो सुद्धा. हा पराठा तुम्ही डब्यासाठी नेऊ शकता किंवा बाहेर प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. एकदम चवीला हा छान लागतो. आता पीठ पहा, थोडंसं मी अजून मळून घेतलेलं आहे. याला पाण्याचा वगैरे हात लावला नाही, थोडंसं तेल लावायचं आहे आणि याला पोळीपाटावर मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचेत. तर इथं मी आठ गोळे करून घेतलेले आहे. सात ते आठ गोळे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, याला तेल लावून लाटायचं नाही, थोडंसं याला पीठ लावायचं आहे. तर पीठ लावून या पद्धतीने कडेला थोडंसं आपल्याला याला काय करायचं, एकदम पातळ असं करून याचा एक वाटीसारखा <coughs> या गोळ्याचा वाटीसारखा आकार द्यायचा आहे या पिठाला. नंतर स्टफिंगमध्ये भरायची आणि अंगठ्याने अशी दाबून द्यायची. आता मध्ये झाली की या पद्धतीने आपल्याला याला मिटवून घ्यायचं आहे. जे स्टफिंग आहे ना आतमधली, ते छान अंगठ्याने दाबली की आतमध्ये जाते. एक्स्ट्राचं आपण पीठ काढून घेऊता. आता आपला छान हा उंडा बनलेला आहे. छान याच्यामध्ये स्टफिंग भरलेली आहे. आता काय करायचं, हातानं थोडंसं पैस करायचं आणि याच्यावर आपल्याला पीठ थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे खाल्ल्या भागाला आणि व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हा कितीही पातळ जरी लाटला तरीही फुटणार नाही आणि ही स्टफिंग बाहेर येणार नाही. एकदम हलक्या हाताने आपल्याला याच्यामध्ये हवा न जाऊ देता हा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपला हा आतमधली स्टफिंगसुद्धा दिसत आहे असा आणि कडेपर्यंत गेलेली आहे स्टफिंग. खूप जाडीचा नाही खूप पातळी नाही असा मी लाटून घेतला आहे.
आता तावा छान गरम झाला की हे ताव्यावर घालून घेतलेला आहे पराठा. एका साईडने छान सेट होऊ द्यायचा, नंतर त्याला पलटून घ्यायचा आहे. तर एका साईडने छान सेट झाला, मी पलटून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. खरबूज असा भाजायचा, सुरुवातीला तेल अजिबात लावायचं नाही. जेव्हा आपला पराठा भाजला जाईल ना तेव्हाच आपण याला तेल लावून घेणार आहोत. तर पहा या साईडने सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेल न लावता आपला हा पराठा एका भागाने मस्त असा फुगलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, याच्यावर तेल सोडायचं आहे आणि दोन्हीही साईडला व्यवस्थित असं तेल लावून घेऊन अलटून पलटून आपल्याला मस्त असा ह्याला भाजून घ्यायचा आहे. छान भाजून घ्यायचा, शिवाय टिकतो सुद्धा छान. म्हणजे आपल्याला काय करायचं, मस्त असा भाजायचा म्हणजे छान असा टिकेल आणि चवीला सुद्धा चांगला लागेल. आता काय करायचं, त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा सुद्धा पराठा करून घ्यायचा आहे. पाहताना करायला अतिशय सोपा आहे आणि हा पराठा खायचा कसा, तो तुम्ही लोण्यासोबत खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता, दह्यासोबत, कोणत्याही आचारसोबत, कशासोबतही खा, चवीला याला फरक पडणार नाही. एकदम जबरदस्त लागणारा हा पराठा आहे. पहा आता स्टफिंग ही छान भरली गेलेली आहे. आपल्याला स्टफिंग आतमध्ये भरली, याला आपण सील करून घेतलंय, बंद करून घेतलंय. त्याच्यानंतर हाताने थोडंसं याला पैस करून घ्यायचं आहे बोटाने, म्हणजे हा फुटणार नाही आणि याच्यामध्ये जे काही हवा असेल ते या पद्धतीने आपण जसं पैस करूत ना तर हवा भरणार नाही. व्यवस्थित पैस करून घेतलं की आता याला हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय करायचं, ज्या कडा आहेत ना त्या लाटायच्या, आतमधली भाग नंतर लाटून घेऊता. तर पहा ज्या कडा आहेत ना त्या खूप जाडसर आपल्याला करायच्या नाही, त्याच्यामुळं काय करायचं आपण सुरुवातीला कड्या हा लाटून घेतल्यानंतर आतमध्ये हे लाटून घेऊन या पद्धतीने आपल्याला दुसरा हे सुद्धा पराठा हा तयार झालेला आहे. पराठा तव्यावर टाकल्याच्या नंतर आपल्याला छान मीडियम हीटवर गॅस करून याला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला तेल लावायचं नाही, सुरुवातीला जर तेल लावलं ना तर पराठा हा मऊ पडतो. तर सुरुवातीला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे एक थोडंसं त्याच्यामध्ये थाटपणा राहतो आणि पराठा हा छान भाजला जातो. तर पहा भाजल्याच्या नंतर आपण याला तेल लावून घेणार आहोत. तेल लावून घेतलं की छान हा फुगतो. तर व्यवस्थित असा दोन्ही भागाला आपल्याला याला अलटून पलटून भाजून घ्यायचा आहे. काही वेळेला काय होतं तर हा पराठा कच्चा जरा फुगल्याच्या नंतर ह्या कडा व्यवस्थित भाजणार, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला या पद्धतीने याला असं दाबून मस्त भाजून घ्यायचं आहे. तर पहा एकदम मस्त आपले हे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आतमधली जी स्टफिंग आहे ना, त्याचं सारण आहे ना, ते बाहेरून सुद्धा आपल्याला दिसत आहे. एवढे मस्त असे झालेले आहेत पराठे. आणि याची खास गोष्ट म्हणजे हा पराठे कोणीही करू शकतं, अजिबात फुटणार नाही हा पराठा. एकदम मस्त हा सर्व भागाला व्यवस्थित असं सारण भरलेला आणि एकदम मऊ होणारा पराठा तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आवडला असेल तर लाईक देऊन मला सांगा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.